अधिकाऱ्यांनी सर्व मान्य मान्य केलेलं आहे आणि हा संविधानाचा विजय आहे. आणि राजेश कटारनवरे यांनी संविधानावर विश्वास उपोषणाला बसून आपला अधिकाराचा वापर बाबासाहेबांनी जे संविधानाचा अधिकार दिला त्या अधिकाराचा वापर
नवरे यांचा हा सातवा दिवसचा उपोषण आज इथे संपलेला आहे. उपोषण पाठी घेतलेलं आहे. तर आपण नक्की बघू शकता एकंदरीत ही आहे पंचशील नगरची ही सोसायटी, आपण बघू शकता इमारत. आणि इथेच आता राजेश कटारनवरे यांना उपचारासाठी घेऊन जाण्यात येत आहे. पवार साहेब, काय सांगाल?
आता पहिला राजूचा आपण उपचार करूया. वगैरे त्याच्या उपचारानंतर आपण बोलूया. आता हा लढा काय संपलेला नाहीये, आपला पुन्हा लढा लढायचा आहे. त्यासाठी राजूला हॉस्पिटल घेऊन जाणं गरजेचं आहे. पुन्हा हॉस्पिटल चाललं. जय भीम.
आता कुठे नेण्यात येत आहे?
राजवाडे हॉस्पिटल.
तर नक्की इथे दीपक भाऊ निकालजे यांचा आशीर्वाद राजेश कटारनवरे यांनी घेत आहे आणि आता ते उपचारासाठी त्यांना पुढे नेण्यात येत आहे. आपण बघू शकता एकत्रित अखेरकार त्यांना यश भेटलेलं आहे त्यांच्या उपोषणाला आणि आता सातवा दिवस आजचा उपोषण सध्या राजेश कटारनवरे यांनी पाठी घेतलेला आहे. RPI.A चे राजेश कटारनवरे यांच्या उपोषणाला आज इथे आपण बघता उपचाराला सध्या नेण्यात आलेलं आहे. काय सांगाल, काय सांगाल, एकंदरीत यश भेटलेलं आहे? ए! तर नक्कीच बघू शकता आपण उपचाराला सध्या इथे नेण्यात आलेलं आहे राजेश कटारनवरे यांना आणि लोक इथे जल्लोष करताना दिसत आहेत. कुठेतरी आज उपोषण त्यांनी माघार घेतलेली उपोषणाची आणि सगळ्या मागण्या त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. एकंदरीत
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय सांगाल?
संविधान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. संविधान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. राजेश कटारनवरे आगे बढ़ो.
मागण्या पूर्ण झाल्या का?
मागण्या आतापर्यंत आता त्यांनी सांगितलेलं झाल्यात मागण्या पूर्ण, पण जोपर्यंत लिहून देत नाही तोपर्यंत आम्हाला पण पूर्णपणे विश्वास नाही बसत आहे.
हा, एकंदरीत
आम्हाला ज्या वेळेस लिहून देतील त्यावेळेस आम्हाला पूर्णपणे कळेल की आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि त्यांनी आश्वासन दिलेले आहे.
हा, मावशी काय सांगाल, तुमचा मुलगा शेवटी आज त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे, कसं वाटतंय आज? बरं वाटतंय. काय सांगाल मावशी?
बरं वाटलं, एकदम व्यवस्थित वाटलं. आणि जे केलं ना आमच्या भावाने केलं, चांगलं झालं.
हा हा, तुमचा मुलगा आता उपचारासाठी त्याला घेऊन जाण्यात आलेली आहे. प्रकृती खालावलेली होती, चिंता होती का मनात? भीती होती, पण आज शेवटी यश भेटलेलं आहे तुमच्या मुलाला.
पण आता एवढंच म्हणणं आहे की आमच्या मुलाला थोडं दवाखान्यात ऍडमिट करून चांगलं.
नक्की नक्की. हा हा, काय सांगाल, काय सांगाल? हा, काय सांगाल, काय सांगाल?
खूप आनंद झालेला आहे. आमच्यासाठी आज दिवाळी झाली. 7 दिवस राजेश कटारे उपाशी राहिला, पण त्याचा उपयोग झाला आणि खूप स्वाभिमानी आहे. सर्वांसाठी केलं त्यांनी, आमच्यासाठी, त्याच्यासाठी एकट्यासाठी नाही केलं.
तर आपण बघू शकता हीच आहे ती पंचशील नगर ही सोसायटी चेंबूर. आपण त्यांच्या इथे आज माघारी घेण्यात आलेले आहे आणि आपण बघू शकता इथे मोठ्या संख्येत लोक सध्या इथले रहिवासी इथे पोहोचलेले होते आणि आपल्या आज मागण्या पूर्ण झाल्यात, कसं वाटतंय? नक्की. हा, काय सांगशील, काय कसं वाटतंय? आनंदित आहेत.
नक्की नक्की. तर आपण बघताय चेहऱ्यावरती आनंद आहे. सातवा दिवस उलटून गेला आणि आज अखेरकार सातवा दिवसानंतर मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत आणि त्या मागण्यांसंदर्भात इथे राजेश कटारनवरे हे गेल्या 7 दिवस इथे बसलेले होते आमरण उपोषणासाठी आणि आज कुठेतरी माघार घेण्यात आलेली आहे. तर लोकांच्या चेहऱ्यावरही आनंद आपल्याला बघायला भेटतोय. तर नक्कीच एक लढा देण्यात आलेला होता आणि तो लढ्याला यश कुठेतरी भेटताना दिसतंय आणि इथले रहिवासी, इथले नागरिक तेही आनंदित झालेले, भारावून गेलेले आहेत. त्यांचे कुटुंबातले, त्यांची मुलगी असेल, त्यांच्या सपत्नी असतील, हे भारावून गेलेले होते, कारण की सातवा दिवस उलटून चाललेला होता. प्रकृती खालावत चाललेली होती, सर्वांना भीती होती, पण अशामध्ये अखेरकार राजेश कटारनवरे यांच्या उपोषणाला यश भेटताना आपल्याला दिसतंय. आणि इथले रहिवासी आणि इथले त्यांचे मित्र काय सांगशील कसं?
आज आमची जीत झाली चांगल्या प्रकारे, बस एवढं.
हा, काय सांगशील?
आज जो संघर्ष होता 7 दिवसापासून, त्या संघर्षाला आज यश मिळालंय. परंतु पुढील जी कारवाई आहे, जोपर्यंत बिल्डर या ज्या गोष्टीचं आश्वासन दिलं तो आश्वासन पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आमचा लढा कायम राहील.
नक्की नक्की. तर आपण बघताय एकंदरीत इथे आज हा उपोषण शेवटी संपला. हा ताई, ताई, हा शेवटी आपले कार्यकर्ते उपोषणावर बसलेले होते, यश आलेलं आहे त्यांच्या उपोषणाला, काय सांगाल?
आज आपण पाहिलं जवळजवळ 7 दिवस झाले होते आणि आमचा हा कार्यकर्ता उपोषणाला बसलेला होता. त्याच्या ज्या काही मागण्या आमच्या आहेत त्या सर्व मान्य केल्या गेलेल्या आहेत आणि त्याला आत्ताच उपोषण सोडायला लावलेलं आहे. खरोखर आम्हाला खूप आनंद होतो. हा विजय म्हणजे आपल्या संविधानाचा विजय आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज आम्हाला हे हक्क मिळालेले आहेत. आमच्या मूलभूत गरजा देखील भागवल्या जात नाहीये. आमच्या लोकांना खूप त्रास सहन करावा लागतोय. शासनाचं, प्रशासनाचं आमच्याकडे बिलकुल लक्ष नाहीये. तुम्ही पाहताय की समाजात काय काय अवस्था चाललेली आहे आणि त्यामुळे मला नेहमीच वाटतं की अशीच उपोषणं, आंदोलनं आम्हाला करत राहावं लागणार, कारण आमच्या समाजाला संघर्ष हा ठरलेलाच आहे. संघर्षाशिवाय आम्हाला काही मिळत नाही. आणि खरोखर आज राजेशची अवस्था पाहिली तुम्ही.
त्यांच्या घरातले भारावून गेलेले होते, त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण की भीती कुठेतरी मनात होती. सातवा दिवस उलटून चाललेला होता, पण आता यश आलेलं आहे. काय वाटतंय तुम्ही?
नक्कीच भारावून जाणार म्हणजे काय, आम्हाला सुद्धा सगळ्यांना भारावून जायला गेले. एक आपला मुलगा आणि तो एवढे दिवस उपोषणाला बसतोय अशा अवस्थेत, खरोखर फार कौतुक वाटतं, त्याचा खूप अभिमान आहे आम्हाला. आणि अशा चांगल्या गोष्टीसाठी आपल्या लोकांनी तत्पर राहिलं पाहिजे. अशी उपोषणं, आंदोलनं आपल्याला सतत करावी लागणार आहेत. यासाठी समाजाने पण साथ दिली पाहिजे.
ताई, विकासाकडे याकडे जर असं दुर्लक्ष केलं तर मग इशारा काय द्या?
विकासकाने यापूर्वीही दोन वेळा अशीच आश्वासनं देऊन काही केलेलं नाही, परंतु आता आम्ही आश्वासनं स्वीकारणार नाही आहोत. आम्ही यांना दाखवून देणार आहोत की आमचा हक्क आम्हाला कसा मिळवायचा.
ताई, जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होतो तेव्हा तेव्हा तुमचा हा लढा असाच राहणार आहे का?
नक्कीच. हे उपोषण आजचं पाहिलं तुम्ही लोकांनी, माझ्याबरोबर इथे माझी महिला उभी आहे, हिनेही असंच आमरण उपोषण कल्याणला केलं होतं, पण एका दिवसात तिचं उपोषण आटोपलं गेलं, कारण सरकारला जाग आली आणि त्या विभागात पाणी, लाईटची व्यवस्था आपल्या लोकांसाठी झाली.
नक्की.
तर आम्हाला हेच म्हणायचंय की याद्वारे आम्ही आमचा हक्क मिळवून घेणार आहोत.
नक्की. तर नक्कीच आपण बघताय की इथे सध्या उपोषण हे समाप्त झालेलं आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
चल.